Old goa येथे सेंट फ्रान्सिस झेवियर अर्थात गोव्याचे सायबाच्या वार्षिक उत्सवासाठी मालवणातून ख्रिश्चन बांधव सलग पंचविसाव्या वर्षी पदयात्रेद्वारे रवाना झाले आहेत. बुधवारी सुरू झालेल्या या पाच दिवसीय पदयात्रेत जिल्ह्यातून विविध ठिकाणी शेकडो ख्रिश्चन बांधव सहभागी होणार असून दोन डिसेंबर रोजी हे भाविक सेंट फ्रान्सिस झेवियर यांच्या वार्षिक उत्सवात सामील होणार आहेत. ओल्ड goa येथील सेंट फ्रान्सिस झेवियर हे जगातील ख्रिश्चन बांधवांचे श्रद्धास्थान आहे. जगभरातून पर्यटक या ठिकाणी भेट देतात. सेंट फ्रान्सिस झेवियर यांचा वार्षिक उत्सव तीन डिसेंबर रोजी मोठ्या उत्साहात पार पडणार आहे. या वार्षिक उत्सवात ख्रिश्चन भाविक शेकडोंच्या संख्येने पदयात्रेने गोव्याला रवाना होत आहेत. गेली पंचवीस वर्ष ही पदयात्रा सुरू असून मालवणातील ख्रिश्चन बांधव बुधवारी सकाळीच रवाना झाले आहेत. ही पदयात्रा मालवण येथून सुरू होऊन पिंगुळी मार्गे आडेली, होडावडा, मळेवाड, सातार्डा, म्हापसा, पणजी मार्गे goa येथे पोहोचणार आहे. गेली पाच दिवस चालणारी ही पदयात्रा दोन डिसेंबरपर्यंत ओल्ड goa येथे पोहोचणार आहे.
मित्रांनो, आज आम्ही सकाळपासून अ, मालवणपासून आम्ही गोवापर्यंत जाणार आहोत आणि ही पदयात्रेचा उद्देश आहे की आम्ही ख्रिस्ती बांधव एका मनाने, एका काळजाने सान फ्रान्सिस झेवियराच्या मानाने आम्ही ह्या पदयात्रा करत आहोत आणि वर्षाचं वर्ष आम्ही हे, अ, हे करत आहोत आणि आम्ही करणारच आहोत या ही आमची पदयात्रा.
ही पदयात्रा आता पंचवीस वर्ष पूर्ण झाली गेल्या वर्षी, आता या सव्वीसाव्या वर्ष चालू असा. त्यामुळे सर्व लोक आपल्या भावार्थान चलतात, म्हणजे आपापलो अनुभव घेऊन चलतात आणि प्रत्येकाक आपलो अनुभव येता. कोण आजारी हा, कोण बारा नाही, का कोणाचा पाय फ्रॅक्चर हा, कोणाक डोके दुखीचा, कोणाचे कानान ऐकूक येत नाही, त्यांचे सगळ्यांचे मागणे पूर्ण होतं. त्याच्या पायाकडे जाऊन आम्ही मागल्यानंतर आमच्या सगळ्याक अनुभव असा आणि ते पूर्ण झाल्याच्या नंतर आम्ही ताका मेणबत्ती पुढं लावून आपल्या घराक येतो.
हे आता रूट असा ना, मालवणवर आम्ही आता चाललो ना, पिंगुळी पहिला स्टॉप, रात्री आमचा पिंगुळीला स्टॉप, त्यानंतर आम्ही होडावडा, नंतर मळेवाड, मळेवाडनंतर सातार्डा, सातार्डानंतर म्हापसा, म्हापसानंतर पणजी, असा हा रूट आहे. त्यात जवळजवळ सव्वीस वर्ष झाली हा चालू झाल्या, मालवणवरतून चालू झाल्यावरती सव्वीस वर्ष झाले, सव्वीस वर्ष पूर्ण ह्या रूटने चालू झालं. आणि पदयात्रा म्हणजे पश्चातापाची, जे खरा मनाने पश्चाताप करायचा आणि चालायचा. आणि चालत असताना काही दुकानात विकत न घेता जे कोण काय देतील ते खायचं आणि प्यायचं, ते चालायचं.
गेली बरेच वर्ष, जवळपास सतरा अठरा वर्ष मी यांच्याबरोबर चालू आहे माझी पदयात्रा. आणि सव्वीसाव्या वर्षी या पुन्हा एकदा संधी मिळाली आहे की माझ्या कृत्याची एक पश्चाताप करावा म्हणून हे एक यात्रा मी चालू केलेली आहे.
ह्याच्या अगोदर दोन वर्ष गेली आहे ओरोसवरून, आता मी मालवणवरून जात आहे पदयात्रेला गोव्याला. आनंद म्हणजे चांगलं असं वाटतं तिथे, एवढं पायी चालत जाणं पण अशक्य आहे, खूप त्रास होतो, तरी पण आम्ही लोक जातो. महिला वाटतं म्हणजे एवढा म्हणजे आम्हाला आनंद खूप वाटतो की आम्ही एवढं लांब चालत जातो गोव्याला म्हणून.
Paresh Raut, Kokan Now, Malvan.